सर्वांना मानाचा जय भीम. आज माननीय जिल्हा अधीक्षक साहेब यांना आम्ही निवेदन दिले. तेल्हारा तालुक्यात दहिगाव येथे 14 एप्रिल निमित्त निळे झेंडे आणि पंचशिलाचे झेंडे काढून टाकले लावले होते. काही जातीवाद्यांनी हे झेंडे काढून या निळ्या झेंड्याची विटंबना केली. ज्यांनी निळे झेंडे काढले त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. यासाठी तेल्हारा तालुक्यात भीमसैनिकांनी मोर्चा नेला. मोर्चा नेत असताना त्या जातीवाद्यांवर गुन्हे दाखल झाले, परंतु काही संघटनांनी या ठिकाणी आपल्या समाजावर दबाव आणून त्या आपल्या समाजातील 37 जणांवर गुन्हे दाखल केले. आम्ही SP साहेबांना ही मागणी केली की ज्या भीमसैनिकांवर तुम्ही 37 गुन्हे दाखल केले, विनाकारण तुम्ही आज महिलांना भीमसैनिकांना पोलीस स्टेशनमध्ये नेण्याचं काम केलं, तो प्रकार तात्काळ थांबला पाहिजेत आणि भीमसैनिकांवर जे गुन्हे दाखल केले ते तात्काळ मागे घेतले पाहिजेत. ज्यांनी निळ्या झेंड्याची विटंबना केली त्या जातीवाद्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत सर्व गुन्हे दाखल झाले पाहिजेत. समाजावर त्या ठिकाणी बहिष्कार टाकला, अनेक ठिकाणी दिवसभर लाईन बंद केली, पाणीसुद्धा त्या ठिकाणी बंद करण्यात आलं आणि सरपंच, पोलीस तंटामुक्ती अध्यक्ष यांनी भीमसैनिकांचे घरं दाखवण्याचं काम केलं. आम्ही पोलीस अधीक्षक साहेबांना या निवेदनाच्या माध्यमातून मागणी केली की ज्या जातीवाद्यांनी तेल्हारा तालुक्यात दहिगाव येथे जे निळे झेंडे काढले त्या त्या जातीवाद्यांवर तात्काळ गुन्हे दाखल करा, अशा मागणीसाठी आज आम्ही अकोला अधीक्षक साहेबांना निवेदन दिले. तात्काळ यावर जरी का निर्णय झाला नाही तर याच्यानंतर आम्ही अमरावती आयुक्त, पोलीस आयुक्तांना आम्ही सोमवारी भेटायला जाऊ आणि पोलीस आयुक्तांना आम्ही सोमवारी जाऊन निवेदन देऊ. जरी का यांनी बी आम्हाला त्या ठिकाणी सहकार्य केलं नाही तर यानंतर आम्ही तेल्हारा तालुक्यात मोठा मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही, हा या माध्यमातून आम्ही इशारा दिला. आणि ज्या जातीवाद्यांनी तेल्हारा तालुक्यात आमच्या समाजावर अन्याय अत्याचार केला, आमच्या भीमसैनिकांना धमकावण्याचं काम केलं, अनेक भीमसैनिकांवर गुन्हे दाखल झाले, ते गुन्हे तात्काळ या ठिकाणी मागं घेतले पाहिजेत, हे मागणी या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही केली. आम्ही सर्वांना आवाहन करतो की त्या ठिकाणी विनाकारण समाजाला दाबण्याचे प्रयत्न करू नका. पोलीस प्रशासनाला आम्ही विनंती करतो, SP साहेबांच्या निवेदनात आम्ही ते मागणी केली की विनाकारण पोलीस प्रशासन कोणाच्या तरी दबावामुळे आमच्या समाजातल्या भीमसैनिकांवर गुन्हे दाखल करत आहे, हा प्रकार चुकीचा आहे, कायद्याच्या विरोधात आहे. ज्यांनी विटंबना केली त्याला सोडून दिलं आणि जे न्याय मागण्यासाठी गेले त्यांच्यावरच या ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले, हे अतिशय निंदनीय गोष्ट आहे, संविधानाच्या विरोधात हे गोष्ट आहे. पोलीस प्रशासनाला आम्ही मागणी करतो की तुम्ही संविधानाच्या अधीन राहून ज्यांनी गुन्हा केला त्यांच्यावर प्रथम गुन्हे दाखल करा. विनाकारण आमच्या समाजानं न्याय मागितला त्याच समाजाला डावलण्याचं काम करू नका, असं आम्ही तेल्हारा पोलीस स्टेशनच्या ठाणेदारांना आम्ही निवेदनाच्या माध्यमातून मागणी केली. SP साहेबांना सुद्धा आम्हाला आवाहन केलं की त्या ठिकाणी मी गुन्हे मागं घेऊ आणि तेल्हारा तालुक्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आम्ही निर्माण होऊ देणार नाही. त्या ठिकाणी आम्ही पोलीस प्रशासन लावून दोन्ही समाजाला आम्ही योग्य न्याय देण्याची भूमिका घेऊ असं SP साहेब आमच्याशी बोलले. यावर जरी काही तोडगं निघालं नाही तर उद्या चालून आम्ही आखोटमध्ये भीम सैनिकांच्या वतीनं त्या ठिकाणी मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही आणि SDPO साहेबाच्या कार्यालयावर आखोटमधून आम्ही निळा जनउठाव हा मोर्चा काढू. सगळ्या महाराष्ट्रातील आणि अकोला जिल्ह्यातील भीमसैनिक या मोर्चात आम्ही सामील करू हा इशारा देतो आणि ज्यांनी विटंबना केली त्यांना तात्काळ अटक करा हे मागणी करतो आणि या घटनेचा आम्ही निषेध करतो. पोलीस प्रशासनाला आम्ही विनंती करतो, आवाहन करतो की तात्काळ तुम्ही धरपकड थांबवा, विनाकारण आमच्या समाजाला टार्गेट करणं बंद करा, अन्यथा याचा परिणाम मोठा उमटल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो. जय भीम.